पवनचे पप्पा तुम्ही आज का होऊन बसले घरी?
का ग?
काय तर काम धंदा करायचं नाही?
तुला का मी बसलेलं बघू ना?
अहो त्याचा विषय नाही हो. बघा ना, बघा ना शेजारी किती काम करायला लागलेत आपले.
मग कशाचा विषय इथं? हो, ती शेजारीन काम करते ती तुला बघवत नसेल का नाही?
हा मग एवढं हुशार असताना घरी बसायची काय गरज होती का तुमची? ती काम करत असताना तुम्ही काहून घरी आले? आता जेवण केले सगळं झाले, का बरं बसले तर तुम्ही? निघा बरं आधी तुम्ही.
तसं नाही, मला ऊन लागतंय.
मग काय झालंय? मग काय तिथे एसी बसवून देऊ का?
मग तर लय भारी होईल का अर्पिता. पवनची मम्मी खरंच बुक करू का मी ऑनलाईन?
पण तिथं उन्हात कसं बसवणार? काय तुमच्या डोक्यावर घेऊन येणार का तुम्ही?
तसं नाही, आता नवीन एसी आला एक तसला डोक्यावर ठेवायचा.
मग आहे ना आपण.
चालतंय. काय जुगाड करायचं पण पैसे आहे ना जुगाड, काय तर जुगाड करावं लागेल, बरोबर का?
हा मला आयडिया आली बघा आता.
काय ग?
कुठं तर कामाला द्यायचं 2-4 दिवस.
वाटत नाही वाट.